तर आता माझ्या हातचं चहा पाजते सिटीला सगळ्यांना.
ते अचानकच आलं. हा.
आवडतो ना?
साखर खावा. अहो खावा.
हाय सगळ्यांना नमस्कार. तर बघा आता वाजल्या तर आठ वाजून गेलात, आठ वाजून पाच दहा मिनटं झाल्यात. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, आज आहे भाऊजींचा बर्थडे आणि बड्डे करायचा आहे बघा भाऊजींचा. मगाशी पूजाचा दोनदा फोन आला होता, ताई या म्हणून, अं, म्हणजे पाच सहा वाजता बघा. तर म्हणलं येते, तर बड्डे करायच्या टायमाला जावं म्हणलं. आणि तिला स्वयंपाकाचं विचारलं होतं, म्हणलं काय करायचं आहे का म्हणजे मदत करायला बरं का, पण तसं काय तिने सांगितलं नाही. मग तर बघा हे माझं उरकलंय आणि ह्यांना चला म्हणलं सोडवायला आणि तुम्ही पण चला म्हणलं, पण ह्या हा म्हणलं नेमकं जायच्या टायमाला ह्यांच्या मित्रांचा फोन आला, अं, बाहेर जायचं आहे अर्जंट म्हणून. तर ह्यांना जावं लागतं काय काय माहिती, त्यांचा मित्र थांबून थांबून ह्यांची वाट बघून आल्यात बघा, बाहेर थांबल्यात. तर माहीत नाही आता काय होतं या, पण ह्यांनी यायला तयार झाले होते बघा. आणि ह्यांनी पटकन जायना म्हणून त्याचं मित्र आल्यात इथं. आता ह्यांनाच बोलवलं होतं, पण ह्यांनी म्हणलं अं, भावाचा बड्डे तिकडंच चाललोय आम्ही, तर उरकत्या सगळे. तर आमचं उरकलं आणि त्यांचं दोस्त आल्या तिकडं बाहेर. तर बाहेर बोलतात आणि दुर्गा पण रडते बघा. दुर्गाला तर काय झालं रडायला काय माहिती, का म्हणून रडते काय कळा नाही. आता सध्या पण बाहेर रडते दुर्गा. आणि ओमचं पण आवरलंय. आणि माझी राधुडी बघा कालच्यापासून तिकडंच आहे, आत्या संगा ताई संगा गेली होती तिकडं, तिथंच थांबली आज दिवसभर पण. तर मला काय काम नाही, दोन तीन वेळा फोन केला फोनवरती बोलण्यासाठी, तिला राधाला बोलण्यासाठी, पण अं, सारखी खेळाच्याच नादात होती. ताई कुठं वरती असायच्या नाही तर घडीत खाली असायच्या. ताई वरती असल्या की राधू खाली, राधू खाली असले की र ताई वरती असायच्या. पूजाच्या ह्याच्या पण फोन केला होता तिला बोलायसाठी, बोलणं काय झालंच नाही बघा दिवसभर त्या संग. तर आता तिची कपडे घेऊन मी चालले. पूजाने मला फोन करून सांगितलं, ताई येताना राधूची कपडे आणा म्हणून. तर तिची फ्रॉक घेतली, गळ्यातलं पण घेतलंय. तर म्हणलं आता तिचे कपडे आणि सामान थोडंसं घेऊन जावं, म्हणजे तिला तिथं गेल्या गेल्या घालायला. आणि बघू आता ह्यांनी काय घेतात. तर सकाळी पण म्हणलं होतं काहीतरी गिफ्ट घ्यावं, तर आता काय घेतात मला पण माहिती नाही, आणखीन काय बोलणं पण झालं नाही. तर बघू घेतल्यानंतर दाखवते काय घेतात काय नाही, माहिती नाही बरं का. तर बघू भाऊजींचा बड्डे कसा होतोय. आणि ओमचं पण उरकलंय, ओम खेळतोय इकडं. दुर्गाला आधी गप करावं लागेल. आणि ह्यांनी बघा एक रील्स बनवायसाठी घेतली, तोपर्यंत त्यांचं मित्र आलं आणि असलं डान्स त्याच्यावरती. मला कधी यायचं म्हणलं, मीच आधी कळकाले रील्स बनवू लागा. दोन तास जरा मागं लागल्या ह्यांच्या, काढलंय कसलं गाणं, म्हणलं मला नाही जमणार, माझ्या गाण्यावरती मी काढलं ह्याच्यावरती बनवू लागा. तर आता माहिती नाही काय करतात काय नाही. मला म्हणतात मी शिकवतो तुला, मला जमलं लय झालं हाय ना मग. हा म्हणतोय ते पण. कुठं जायचंय दुर्गा आता?
काकाच्या बड्डेला जायचं ना, चल की. घरात गेलं की रडते. ह्यांनी एक चक्कर आणली तरी पण गप बसा नाही, चलच म्हणते बाहेर.
चला चल, न्यायचं तिला आण.
जायचंच आहे की, जायचंच आहे की बाळा, चल की. तर आता बघा आम्ही आलोय आणि ताई सगळे तिकडं बसल्यात आणि सेटने मला आल्या आल्या काम लावलंय. काय काम लावलंय?
आता ना चहा ठेवायचा बघा, माव आली, आजी ही सगळ्यांना चहा.
हा, त्या पण आता झालं ना ताई जोरवाड्यात.
हा, त्या पण आता दहा पंधरा मिनिटं झाली.
म्हणजे सागरची मम्मी बघा आता चालत, मला तर काय माहिती नव्हतं आणि काय कल्पना पण नव्हती येणार आहेत म्हणून.
हा, ते अचानकच आला.
तर आता माझ्या हातचा चहा पाजते सिटीला सगळ्यांना आवडतो ना.
हा. ए!
तर असं. आणि सिटीने केस कापल्यात.
हा.
काल परवाच मला म्हणत होत्या मामी चला ना जाऊ केस कापायच्यात. मामी म्हणत होते नको, पण पप्पा पुढं
हम्म. पप्पा कुठं काय नाही.
पप्पानीच परवानगी दिली ना केस कापायला.
हा.
मामी कुठे आहे?
मामी वरती इथं. पिवळ्याला झोपवतो.
ह्यांनी येतात महागारी. त्यांच्या मित्राचं तुम्हाला म्हणलं ना मग फोन आलता आणि घरी पण आलतं, पण मी दाखवलं नाही, म्हणलं नको उगाच कशाला, थांबा करते मी चहा.
हा, करा करा, मी साखर
तर तिकडं गेला, येतो म्हणलं महागारी, लगेच गेलं. आता बघा राधूने आणलेला ड्रेस घातला आणि थोडासा मेकअप केला. तिला म्हणते थोडा मेकअप कर नकोच म्हणते, साधं सिंपलच बरं आहे म्हणते. तर तर राधू बघा आता बिर्याणी दाखवते, भाऊजींनी बिर्याणी आणून ठेवली आणि बड्डे करायचा आहे आणखीन. आणि मला ताईंनी गुलाबाची फुलं आणायला सांगितली होती आता, पण दोन तीन जाग्या गेलो पण काय सगळं बंद झालं होतं, फुलं काय मिळाले नाहीत. दाखव की राधू,
कशी काढायची असते?
टोपण उघड की,
कसं काढ? अगं टोपण उघडायचंय.
थांब पोळत. इथं बघा बिर्याणी आणून ठेवली आणि इतकी उब निघते ना, सगळ्या वाफा निघतात गरम बिर्याणी. तर राहू दे, नको उघडू, राहू दे, राहू दे बाळा.
खायची.
हा कृष्णा संगा कर की डान्स, कृष्णाला घे की, घे, येतोय बघ. हा येतोय.
तीन, दोन, एक. माझे पैसे, माझे पैसे.
दुर्गा केक खायचा का? लय टकलं बोट घालायचे काय जाऊन तिथं केक मध्ये बोट घालायचे म्हणते दुर्गा.
काय म्हणते मम्मी? चॉकलेट. हा, तिला आवडतो दोघे. मला जास्त करून हे वाला आवडतो. काय काय दुर्गा
खायचाय काकाचा बर्थडे झाला ना मग खायचा.
खायचाच आहे.
अगं चार्जिंग उडन बंद कर ना.
दुर्गा.
धर बाबा.
अहो काय?
नाही तर त्याच्यामध्ये
हा, बारे.
मम्मी, तीन तीन बन.
नाही, मग ह्याच्यामध्ये म्हणते बारक्या पोरांना खाते.
कळतं का बारक्या पोराने? हा, कळतं का?
हा.
हा, कळतं का?
अहो, तसं नाही, ही ही बाबर आहे, नाव किती भारी मा मा बघितलं का?
बघू, घेऊन फोन घेऊन मागे घेते.
काय लाकडावाला मामा काय?
नाही.
माणूस वावरात जायला यायची काही.
काकी केस आहे केक खायला.
थांबाई.
ए, ते खातो रे.
नाही नाही, तुम्ही चालताय.
तुम्ही चालताय.
साखर खावा. अहो खावा. कसं करते जेवण? एवढं सगळं केक खायला झालं.
राहू दे, राहू दे.
खांदवतंय मला.
मला वाटलं खरंच देते.
हा, घे Priyanka आता.
पॅन्ट टाईट होते, मला टाका जातात पैसे का तुम्हाला टाका?
सासूबाई घ्या.
तुला कळतं केक खायला?
दुर्गा.
हा,
मम्मी खाल्ला.
कोण बाहेर काय का तू?
नाही.
असा उचलतो ना असा खातो हा.
माझ्याकडनं गिफ्ट म्हणून.
तुम्ही खाताय, तुम्ही चालताय.
कसे बघते रागाने?
ग ग ग ग ग.
केक खाल्ला वाघाने.
होय.
आणि मी ते बघा फेकून काहीतरी.
मी पण खाले.
लका तू डबल आले का?
नाही.
काय तायले बाबाला
मी म्हणलं डबल बाबा माझ्या लेखाला.
काकी
तिथलं बटन फिरव जा.
निम्यातनच वर लावला ते का?
तूच म्हणलं.
तुलाच पाहिजे होता लय मोठा.
पोराने केक कसा टुकरू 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 खाल्लाय.
एक, दोन, तीन, चार.
सुरुवात कुणी केली?
मामाने.
बारक्या पोराने.
हा, बारक्या पोराने.
सगळ्यात बारका.
एकाने तिथं पाखरं आणून बसवलं चिमणी गुमणीला, सगळं तांदूळ इचू इचू खाईल.
हा.
बरं बारकी पोरगी बसवली.
वाट बघ.
ती खाते या.
सासूबाई
काय काय?
स्वीटी पण राहिली, स्वीटी पण.
अशी लगे.
डान्स हाणायचा का नाही?
भाऊजीला शेणवर.
आता ही
हे पोराला लावतो या.
बास ना अंगाला लावतो का आता?
हम्म.
नाही, बारक्या पोराला लावत असतं.
आता धर केक.
चला.
आजी दोन खाली. धर का?
मग लय पळत होता की म्हणा, आता जावा की.
आ, इकडे फुग- फुगा फोडा.
मगाशी लय पळत होता म्हणा, आता कुठं गेलं? होय, आता कुठं गेला म्हणा?
तर बड्डे हे झाला आणि जेवण पण केलं, लेकरांनी पण जेवण केलं, मी पण केलं. बाहेर गेलत आणि भाऊजी गेलत बाहेर, भाऊजी आणि भाऊ पण आल्यात बघा, कुठेतरी गेलत बाहेर बघा.
कृष्णा, अरे आम्ही हाय की इकडं.
आणि राधू बसली आणि दुर्गा आहे ताईंच्या काकाला आहे ना दुर्गा.
मी राहणार आहे.
तर दुर्गाला झोप आली, त्याच्यामुळे त्या झोपेचा टाइम झाला. घरी पण लय रडली दुर्गा, रडून रडून झोपेला आली आता.
गाडी दिसली तेव्हा मला चिटकली, गाडी पुढे गेली की तुझ्याकडे आली काय?
त्याच्यामुळं आम्ही लवकर चाललो आता घरी. हाय दुर्गा मग
काय थांबते ते?
तो काय म्हणती या?
गाडी गाडीवर बसली लगे.
थांबते. याची तुझी
थांब की आजीपाशी,
नाही नाही, तू नाही राहत.
चटणी आहेत का?
थांब आजीपाशी सकाळी.
ए, तू नको थांबू, तू जा.
ओम तू नको, तू येड्याने करतो.
नको, लय येड्यावानी करतो दोघं जण एका जागी असले लय भांडणं करतात.